गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मान्यवरांना मी विनंती करतो. त्यानंतर मंत्री महोदयांचं मार्गदर्शन ऐकण्याच्या आधी सगळ्यांच्या मागणीनुसार मी आपल्या दोनही उमेदवार ज्या ताई आहेत, आदरणीय स्मिताताई आणि रक्षाताई, मी आधी विनंती करतो आदरणीय स्मिताताई यांना की त्यांनी आपल्याला आपल्या प्रतिसाद देण्यासाठी, आपल्याला समर्थन देण्यासाठी आवाहन करावं. स्मिताताई.
आजच्या या विराट सभेला संबोधित करण्यासाठी आलेले आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित आमच्या श्रद्धास्थान आणि सगळ्यांचे संकटमोचक दे दणका करणारे आमचे सगळे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री मुलुक मैदान तोप सन्माननीय गुलाबभाऊ, या ठिकाणी उपस्थित आमचे सन्माननीय नामदार अनिलदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व आजी माजी आमदार, खासदार, या ठिकाणी उपस्थित महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय माता भगिनी आणि बंधूंनो, हा बहिणाईचा जिल्हा आहे. हा आमच्या झाशीच्या राणीच्या पद पद पदस्पर्शाने पावन झालेला हा जिल्हा आहे. हा आमचा संत सखाराम महाराजांचा जिल्हा आहे. हा आमचा संत मुक्ताईचा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या ठिकाणी आणि नेत्यांच्या विश नेत्यांनी जो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे, माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे. काल परवा कोणीतरी मला अबला म्हटलं आणि मला अबला म्हणून माझ्या दहा लाख माता माता भगिनीचा त्यांनी अपमान केला आहे आणि हा अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या तेरा तारखेला ही जनता अबला कशी सबला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता त्या ठिकाणी करणार आहे. आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर, आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी केलेल्या दहा वर्षाच्या कामावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचं प्राणप्रतिष्ठा केली त्याच्यावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थानं काश्मीरला मोकळा श्वास निर्माण करून देणाऱ्या मोदीजींवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे ज्या मोदीजींनी आपल्या सगळ्या गरिबांच्या डोक्यावर छत्र उभारलं, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासावर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज सगळ्या विरोधकांनाही लक्षात येईल की त्यांनी काल मला आम्हाला आव्हान केलं होतं, आमच्यावर वाटेल तसे ताशेरे ओढले होते, पण कोणतीही जनता ही संस्कृत आहे, जनतेला कळतं की कोणाच्या पाठीमागे राहायचं आणि कोणाला त्यांचा जागा दाखवून द्यायची. मला वाटतं ह्या विश्वासावर मी आपल्या सगळ्यांना आव्हान करणार आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळेजण, प्रचंड ऊन आहे, उन्हाची पर्वा न करता आपण आपला हक्क बजावणार आहात आणि ज्या पद्धतीने देशाला पुढे नेण्याचं काम मोदीजींनी केलंय त्या मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण अबकी बार चारसो पार करणार आहात. आणि या माध्यमातून महायुतीच्या आमच्या दोघाही उमेदवारांना आपण कमळापुढचं बटन दाबून नक्की निवडून द्याल आणि मोठ्या नाही तर प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल, हा विश्वास मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या महायुतीच्या रावेर लोकसभेच्या उमेदवार आदरणीय रक्षाताई खडसे यांना मी विनंती करतो.
आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आमचे नेते, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील, तसेच आपले मंत्री अनिलदास अनिल भाईदास पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत आता महायुतीच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई, सर्व सन्मान्य सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्या जिल्ह्यातनं सर्व माझे बंधू भगिनींनो, सर्व पत्रकार मित्रांनो, मला असं वाटतं की समोरच्यांना आज धक्का तर बसलाच असेल आपली एवढी गर्दी बघून, कारण की आज एवढं ऊन असून सुद्धा आपण भर दुपारी एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला दोघींना आशीर्वाद देण्यासाठी आपण लोक आज इथे उपस्थित आहात. समोरचे लोक आज किती मुद्दे घेऊन पुढे येत असतील किंवा आज किती सांगत असतील की दहा वर्षात आम्ही काही केलं नाही, पण ह्या जनतेला माहीत आहे, या संपूर्ण देशातल्या जनतेला माहीत आहे, आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे की ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय कामं केले. आज जे विरोधक इथे टीका करतात की दहा वर्षामध्ये रक्षाताईंनी काही काम केलं नाही, पण मी त्यांना आठवणीने सांगेल की ह्या दहा वर्षामध्ये, या मागच्या पाच सहा वर्षामध्ये तुम्ही ज्या रस्त्यावरनं शंभरच्या स्पीडने गाडी तुमची पळवतात, हा रस्ता सुद्धा आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून इथे आलेला आहे. आज ज्या तुम्ही इथे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतात, जे आज विरोधकांच्या बाजूने बोलतात की शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, पण मी त्यांना आठवण करून देईल, जेव्हा राज्यामध्ये तुमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांना तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करायची वेळ तुम्ही लोकांनी आणली होती आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, गुलाबराव असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन करून शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून दिला होता. आज मुद्दे काही जरी ते समोर आणत असतील, पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, आपले जिल्ह्याचे नेते असतील, यांच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खूप विकासाचे कामं केले आहे. आणि ही निवडणूक फक्त स्थानिक विषयाला घेऊन नाही, तर ही निवडणूक ह्या देशाच्या विकासासाठी आहे, या देशाचा विकसित भारत करण्यासाठी आहे. आणि आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आहे की ही निवडणूक फक्त स्मिताताई आणि रक्षाताईला जिंकवायसाठी नाही, तर ही निवडणूक या देशाच्या विकासा विकासामध्ये आपल्याला सहभागी होण्यासाठी आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी इथे संकल्प करून जायचा आहे की आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशाचं जे स्वप्न बघितलेलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा आपल्या सगळ्यांना सुद्धा अभिमानाने सांगता आलं पाहिजे की त्यावेळेस आम्ही विकासाला मत दिलं होतं, त्यावेळेस आम्ही मोदी साहेबांना मत दिलं होतं, म्हणून आज आमचा भारत हा विकसित भारत आहे. आज समोरच्यांकडे मुद्दे नाही. जसं आज इथे मंगेश दादांनी सांगितलं, संजय राऊत साहेबांनी आमच्यावर टीका केल्या, पण मी त्यांना नक्कीच सांगेल की इथे जळगाव जिल्ह्यातली महिला सुद्धा ही कमी नाही आणि नक्कीच या चार येणाऱ्या चार जूनला मतदानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना दाखवून देऊ की आम्ही आज दोघी आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मताने निवडून येऊ. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघी जणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्याचा पाहिजे अजून पाहिजे तेवढा विकास आम्ही करणार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या गावातनं, आपल्या घरातनं शंभर टक्के मतदान हे कमळ ह्या निशाणीवर कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. एवढं बोल इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.